Maharashtra eighteen news, आवाज महा.
महावितरणमधील परमनंट कर्मचाऱ्यांना बावन्न हजार तर कॉन्ट्रॅक्टमध्ये असलेल्या कर्मचाऱ्यांना फक्त दहा ते पंधरा हजार रुपये देत आहेत. पूर्वी एम एस सी बी असताना कर्मचारी हे परमनंट होते, मात्र आत्ता एम एस सी बीची महावितरण कंपनी झाली आहे. त्यामुळे महावितरण कंपनीमध्ये कॉन्ट्रॅक्ट पद्धतीने कर्मचारी घेतले जातात, त्यांना कुठल्याही सुविधा मिळत नाही. त्यासाठी आम्ही विदर्भामध्ये बैठका घेऊन मोठा मेळावा जळगाव या ठिकाणी घेणार आहोत. त्यासोबतच कामगार आयुक्तांना भेटून महावितरणमधील कर्मचाऱ्यांना परमनंट करण्यासाठी आणि त्यांना सर्व सुविधा मिळाव्यात यासाठी भेटणार असल्याचे कामगार नेते यशवंत भोसले यांनी सांगितलं आहे.
आपण जर बघितलं तर महाराष्ट्राभर जे महावितरणाचे जे कर्मचारी आहेत, आपली जीवाची पर्वा न करता ते काम करतायत. अशा कामगारांना महावितरण जे आहे ते परमनंट करून घेत नाही आहे. तुमचा दौरा आहे, काय तुम्ही त्यांना संबोधित करणार आहे आणि त्यांच्यासाठी तुम्ही काय प्रयत्न करणार आहात?
महाराष्ट्र राज्य वितरण कंपनी जी आहे, संपूर्ण राज्यभर उद्योग वाढलेत, शेतीला प पाणी लागतं आहे, शहराकडं लोकांचा कल वाढत चालला आहे, त्यामुळं विजेचा भार वाढत चालला आहे. आणि विजेश विजे म्हणजे श जितकी हवा महत्त्वाची आहे तेवढी वीज हव आवश्यक आहे मानवाला. त्यामुळं वीज ही जीवनावश्यक वस्तू झालेली आहे. आज यापूर्वी महाराष्ट्र इलेक्ट्रिसिटी बोर्ड थेट शासनाच्या अंतर्गत हे बोर्ड काम करत होतं आणि शासनच वीज वितरण या ठिकाणी करत असताना वर्षानुवर्ष यामध्ये काम करणारे कर्मचारी तेव्हा एम एस सी बीमध्ये परमनंट कामगार म्हणून काम करत होते. त्यानंतर दहा बारा वर्षामध्ये त्याचा महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनीमध्ये, मर्यादित कंपनीमध्ये समायोजन झालं आणि बोर्ड संपुष्टात आलं. आता राज्यामध्ये स्वतःच्या जीवाची बाजी लावून वीज तांत्रिक कर्मचारी असतील किंवा तत्सम इतर कर्मचारी काम करत आहेत. जरा जरी नजर हटी, दुर्घटना घटी, अनेक अपघात कर्मचाऱ्यांचे होतात आणि त्यामुळं वीज वितरण कंपनीमध्ये जीवनावश्यक गरजेची आवश्यकता असल्यामुळं त्या ठिकाणचे सर्व कर्मचारी प्रशिक्षित आणि सेवेत कायम काम करणार असेल त्यांना परमनंट करावं ही राष्ट्रीय श्रमिक आघाडीची पहिल्यापासून भूमिका राहिलेली आहे. अनेक राज्यामध्ये विविध ठिकाणी आता आपण पाहत असाल तर वीज वितरण कंपनीमध्ये परमनंट कामगार पद्धत बंद करून ठेकेदारीवर कंत्राटी कामगार भरायला सुरुवात केली. जशी ही कंपनी अस्तित्वात आली त्यामुळं परमनंट कामगाराला एका बाजूला वीज तांत्रिक कर्मचारी असेल तर त्याला बावन्न हजार, पंचावन्न हजार ते बासष्ट हजारापर्यंत पगार आहे आणि त्याच्याबरोबरच काम करणाऱ्या कंत्राटी कामगाराला मात्र बारा ते सोळा हजारापर्यंत वेतन आहेत. एवढी मोठी तफावत जीवावरती उदार होऊन हे कर्मचारी काम करतायत रात्रंदिवस. ग्रामीण भागामध्ये शेतकऱ्यांना रात्रीचं पाणी सोडावं लागतं, रिस्क घेऊन हे लोक खांबावर चढून काही बिघाड झाला तर दुरुस्त करतात, कुठल्याही सुरक्षेची यंत्रणा नसताना. आणि या कर्मचाऱ्यांना आज सुदैवानं वीज वितरण कंपनी ही नफ्यात आहे. त्यामुळं आमची मागणी आहे की हे बेकायदेशीर आहे. जे सरकारने किंवा या वीज वितरण कंपनीच्या अधिकाऱ्यांनी हे जे कंत्राटी पद्धतीवरती नव्वद टक्के काम चालवलेलं आहे, हे contract abolition and regulation act अंतर्गत हे बेकायदेशीर कृत्य आहे असं आमचं म्हणणं आहे. कारण तुम्हाला कायमस्वरूपी कामामध्ये कंत्राटी पद्धतीवर कामगार लावता येत नाहीत असा कायदा असताना देखील या पद्धतीने या कर्मचाऱ्यांचं शो शोषण चालू आहे आणि त्याचाच एक भाग म्हणून राज्यभर वीज वितरण कंपन्यांच्या आणि इतर कर्मचाऱ्यांच्या बाबतीमध्ये, उद्योगातल्या कर्मचाऱ्यांच्या बाबतीमध्ये आम्ही राज्यभर दौरे चालू केलेले आहेत. त्याचाच एक भाग म्हणून पाच एप्रिलला आम्ही जळगावला खानदेश दौरा करण्यासाठी जात आहोत. राष्ट्रीय श्रमिक आघाडीचे जळगावमध्ये जवळपास साडेचार हजार खानदेशमध्ये सभासद आहेत कर्मचारी, त्यांचा मेळावा हा ललित कला भवन जळगाव या ठिकाणी सहा एप्रिलला होणार आहे. पाच तारखेला संध्याकाळी आम्ही विविध कमिट्यांना, कामगारांच्या विविध संघटनांना त्या ठिकाणी संध्याकाळी भेटणार आहे. पाच तारखेलाच रात्री आमची पत्रकार परिषद साडेसात आठ नंतर त्या ठिकाणी जळगावात होईल. सहा तारखेला सकाळी अकरा वाजता संपूर्ण खानदेशमधील कर्मचाऱ्यांचा, त्यामध्ये कंत्राटी असतील, अंशकालीन कर्मचारी असतील, मानधनावरील असतील, रोजंदारीवरील असतील किंवा परमनंट कर्मचारी असतील, या सगळ्यांचा एक मेळावा, संयुक्तिक बैठक, सर्वसाधारण सभा ही आम्ही ललित कला भवन जळगाव येथे लावलेली आहे. अकरा ते दोन या काळात ते होईल. संध्याकाळी राज्यातल्या ज खानदेशमधल्या विविध कामगारां जे जे आलेले आहेत त्या त्या विभागातल्या कर्मचाऱ्यांशी आम्ही भेटी घेणार आहे. आणि सोमवारी सात तारखेला सकाळी काही अधिकाऱ्यांच्या बरोबर, वीज वितरण कंपनीच्या कामगार कार्यालयाच्या अधिकाऱ्यांबरोबर आणि महाराष्ट्र कामगार कल्याण मंडळामध्ये पण तिथं युनियन आपली आहे, त्या त्या सभासदांना आणि अधिकाऱ्यांना आम्ही भेटणार आहे. आणि असा पाच, सहा आणि सात तीन दिवस दौरा हा त्या ठिकाणी चालू आहे. निश्चित मला खात्री आहे की आपल्या या दौऱ्याला यश येईल आणि महाराष्ट्र सरकारपर्यंत तिथला सर्व अहवाल आम्ही सादर करणार आहोत. त्याचप्रमाणे न्यायालयात देखील या संदर्भामध्ये न्याय मागण्याकरता याचिका दाखल आहेत. त्याबाबत सर्वांना अवगत करण्यासाठी, कर्मचाऱ्यांना एकत्र करण्यासाठी आम्ही जात आहोत.